हाय साहेब या. कुरुसिंग महाराज बोलवतात तुम्हाला.
काय काम आहे
काय आम्हाला त्यांनी काय सांगा, त्या अवलादीचा माणूस नव्ह. सांगा गेल मी बघा.
भाऊजी? बोलवण्याचे कारण?
बोलवण्याचं कारण समजेलच, पण मी एक तुम्हाला विनंती करतोय. आता काय झालं गेलं सगळं संपून गेलंय. जगाला जगायला कोण आलंय, प्रत्येक जण जाणार आहे, पण तितकं दुःख करून घेऊ नका. दोन पोरासनी धीर द्या आणि तुम्ही जास्त शोक करू नका.
भाऊजी काय हो, या दरबारमध्ये सगळा अंधार पडलेला आहे. राजगादीकडे बघवत नाही. काय घडलं आणि कसं घडलं काही देखील माहित नाही. भाऊजी, माझी दोन पोरे आणि मी पोरकी झाली हो. भाऊजी, आता आम्हाला आधार फक्त तुमचाच आहे.
आता बंद करा हे सगळं. माझं काळीज उघड हलवू नका, माझं काळीज हलतंय तुम्ही रडल्यावर.
भाऊजी, तुम्हाला तसं वाटतंय, आम्हाला काही वाटत असं
अहो का झालं गेलं सगळं संपून गेले आता. आणि मला परत भाऊजी म्हणायचं नाही, नाही चालणार मला भाऊजी म्हटलेलं.
काय?
मी तुम्हाला आत्तापर्यंत काय काय म्हणून बोलू, हाक हाक मारली वहिनी म्हणावं म्हणावं तर भाऊ माझा गेला निघून, कसं वहिनी म्हणायचं? महाराणी म्हणावा तर सिंहासनावर आता बसण्याचा अधिकार नाही, मग महाराणी कसं म्हणायचं? तेव्हा मी तुम्हाला तुम्ही भाऊजी म्हणायचं नाही, मी तुम्हाला आज काय नाव घ्यायचं?
काय म्हणायचं काय तुम्हाला भाऊजी?
सत्यवती.
भाऊजी वा, वहिनीवरनं सत्यवतीवर आले.
हा,
दारू प्यायले वाटतं.
मी चांगला शुद्धीत आहे, दररोज आरोपीत नाही मी.
हो, शुद्धीत असून सुद्धा असं बोलता का?
हा, का काय झालं?
कारण काय त्याला?
कारण काय? आता या तुमच्या राजगादीवर किंवा या या प्रजेछत्रेवरती कोणाचं लक्ष द्यायला कोण आता मेला तो मेला, मग आता त्याच्या जागेवर कोण? मीच ना. हे म्हणतोय मी.
भाऊजी
भाऊजी नाही, क्रूर सिंग.
तुम्ही का काही म्हणा, पण मी माझं नातं सोडणार नाही.
हा हा, का?
तुझ्यासारखी बोड बोकडाची अवलाद नाही माझी. माझ्या डोळ्यात वळख आहे. किती केले तर मी भाऊजा आहे तुझी. भाऊजाकडे बघताना नजर खाली असावी, वरती नाही. भाऊज म्हणजे एक आई समान असते.
मला तू शहाणपणा शिकवू नकोस. मी तुला काय सांगतोय तेच ऐकायचं. काय म्हटलो मी? काय म्हटलो? मग तेच बोलायचं, जास्त बोलायचं नाही.
नालायक माणसा, जरा विचार करून बोल.
काय विचार करून?
अरे ते राजे कुठं आणि तू कुठं?
हा
कुठं श्याम करणं मारू आणि कुठं ज्ञानुकुमाराचं गाडाव.
बर, काढाव
अरे राजकुलामध्ये तुम्ही दोघांनीही जन्म घेतलात. अरे ते कसे आणि तू कसा? हे मन आहे ना,
काय काय म्हण
गाढवाला गुळाची चव काय माहिती.
काढाव
अरे एवढंच काय, रत्न जडी तो पिंजरा काग खोल फल अमृत काही, रंग देखो भाई जाती सो बाहून जाही. अरे चिक्की वाळू आणि कडू इंद्रण कसे दिसत आहे? दोन्ही हे सारखेच दिसतात, दोन्हीची रेघाही सारखीच दिसतात.
सारखं हा.
चिक्कू वाळू खाल्ल्यानंतर कसं लागत आहे? एकदम गोड. आणि कडू इंद्रावण खाल्ल्यानंतर ते कडूच. तसे माझे महाराज चिक्कू वाळूक आणि तू मेल्या कडू इंद्रावण आहे.
मला कणू इंद्रावण म्हणायचं नाही, मी फार गोड आहे.
आत्मज्ञानाचं काम कठीण, आत्मज्ञानाचं काम कठीण, वाईट वृत्ती वाईट प्रमाण, अल्पपुत्री वाईट प्रमाण, भावसंग प्रेम मागण मूर्खपणा घडी
माझ्या राम र र र र सावळ्या राम राम माझी चल दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
भावसंग प्रेम मागण मूर्खपणा घडी.
माझ्या राम रे राम दाजी चल दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
अरे वेड्या, जरा विचार करून बोलत जा.
काय
भाऊजी, डोळ्यावरचे पडदे बाजूला सारा.
भाऊजी का?
मी कोण आहे चांगल्या नजरेने पहा, अशी वाईट भावना करू नका.
हा बर, भावना करत नाही.
अहो तुमचाच आधार होता आम्हाला, तर तुम्ही काय बोलताय?
हा
अहो काय बोलताय?
काय वाईट बोललोय मी?
दरबार हे पिंजरा आहे, पिंजरा.
हा
ह्या पिंजऱ्यामध्ये वाईट असतं, वंगाळ असतं, चांगले असतात.
हम्म बर,
पण आपण राजकुलामध्ये जन्म घेतलेला आहे.
हम्म
ह्या पिंजऱ्यामध्ये माहित आहे का, एक पोपटाचा पिंजरा असतो.
काय असेल?
असे पण त्या पोपट्याला काय काय खाऊ घालतात? गोड पदार्थ तो खातो आणि त्याला पिंजऱ्यामध्ये सोडल्यानंतर तो कुठे जातो?
हम्म हो
तो बगीच्यामध्ये जातो.
जात असेल जात.
त्याच पिंजऱ्यामध्ये जर कावळा जर कोंडला तो शोभिवंत दिसेल का हो? नाही दिसणार. त्याला गोड पदार्थ खायला दिले तर तो खाणार. पण समजा त्या कावळ्याला जर पिंजऱ्यातनं बाहेर सोडला तर तो कुठं जाईल? तो नरकातच तोंड बुडवणार. तसा तो डोम कावळा आहेस.
सत्यवती
हा,
फार झेप घेतली. मी दुसरं काय वाईट बोललो आता खूप गरज बोलतो. सत्यवती, माझं प्रेम तुझ्यावरती आहे, ते मला प्रेम द्यायलाच पाहिजेस.
अरे
आतापर्यंत जवानी वाया घालून इथपर्यंत आलो, फक्त तुझ्या रूपाकडून सौंदर्याकडे बघून दिवस काढले.
भाऊजी काय बोलताय? अहो या हाताने तुम्हाला चार घास चारले, लहान मुलासारखं मी तुम्हाला वागवलं. कधी मी तुम्हाला पोरक समजलं नाही, माझ्या पोटच्या मुलासारखं तुम्हाला मी वागवलं आणि तुम्ही असं बोलताय. अहो मी भाऊज नाही तुमची, मी तुमची आई आहे.
काय
अरे ते म्हण आहे ना, बायको बिछाण्यावर येऊ देऊ ना म्हणून आईचा बिछाना चढायची जात तुझी. हा,
बर जाऊ द्या, माझं चुकलं. आता तुमची परीक्षा बघितली मी, माझं चुकले चुकलं चुकलं.
अशी अशी परीक्षा बघतात. काय मिळालं तुम्हाला?
सत्यवती, नकोय मला तुझं प्रेम. जा, तुझी कोण वाट पाहत होत मला अशा कित्येक. चाल नको तू, मला नको तुमचं प्रेम, मला बस फक्त एक वस्तू तुम्हाला द्यावी लागेल.
काय
राज्याचा दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्या.
भाऊजी? दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्या.
हो
अहो तुमच्याकडे काय आणि माझ्याकडे काय, काय वेगळं आहे का? भाऊजी, महाराज वरून नुसते चार दिवस सुद्धा झाले नाहीत तवर तुम्ही दस्तऐवज मागता. सगळ्या गोष्टीला दम धीर असतो, तर हा तर आपला राजवाडा आहे. भाऊजी, राज दरबार भरल्यानंतर त्यामध्ये काय विषय घडल त्यानंतर ठरवायचं असतं. तुम्ही आम्ही ठरवणार कोण?
मग ना घाट का ना घट घर का असंच ना. काय माझ्या हातात आहे? काय आहे माझ्या हातात? नाही प्रेम, नाही जीवाला जीव, तिजोरीच्या चाव्या नाही त्या, काय दस्तऐवज नाही. मी मालक कसा व्हायचो?
भाऊजी
मी कशावर मालक सांग नुसता नावाचा
विचार करून बोला.
काय?
काय बोलताय तुम्ही? तर तुमच्या ध्यानात.
हो चांगला बोलतोय मी, काय दारू पिलो नाही, कुठलं व्यसन नाही, निशा नाही केली मी. चांगला चांगला बोलतोय मी.
वा, म्हणजे याच्यासाठी मला माहित आहे भाऊजी, महाराज सरकार आजाराने मेले नाहीत.
ऐकून घ्या मी काय म्हणतो. काय
माझ्या महाराजांचा खून झाला आणि दुसरं कोणी नाही, तो केला. नालायका, काय मिळालं तुला?
किती हुशार. चार पाच दिवसानं म्हणे मी मी खून हा केला खून.
काय मिळालं तुला?
खून काय मिळालं? आता मिळवायचं आहे मला.
काय?
मला हे पाहिजे, हे हे पाहिजे.
अरे नालायका, चुप!
हे काय चोप चोप काय?
या राष्ट्राचा दस्तऐवज चिदुरीच्या चाव्या. अरे तुझा बाप अजून जिवंत आहे.
कोण बाप
कोण? माझा वसंत. या राजीचा गादी गादीचा मालक हा तोच होणार आहे.
माझा बाप?
हा
ते मिळमिळे वसंत.
मिळमिळ
ए तो माझा बाप का? तुला बघायचा आहे बाप माझा?
काय करणार?
काय करणार आहे?
काही करणार.
काय करणार आहे? ए शबाब, ए शबाब, ए
अहो काय झालं का? हाना आले का?
कुठे गेला होता?
आम्ही इथेच होतो की मागच्या दरवाजात.
अहो ड्युटीवरच आहे आम्ही.
मी हा आवाज येतोय, कुठे आहे तुम्ही?
अहो मागच्या दरवाजात होतो की आम्हीच.
बांध तिला.
हा द्या द्या
काढण्यान काढण्यान बेड्या घाल ताबडतोब.
घे.
काय करू?
घाल घे ते बेड्या घे, चाल बांध.
भाऊजी, मला बेड्या घालू नका, माझी लहान मुलं आहेत, मला बेड्या घालू नका.
माझा बाप कोण आहे ते मला बघायचं आहे ना. माझा बाप ना बघतो ना बाप कोण आहे. ए चाल घे.
अहो थांबा थांबा थांबा.
इतका उशीर का? इतका उशीर का रे?
अहो बिड्या तर सरळ करू द्या की.
पादरीशानो काय मिजाज करताय का तुम्ही?
अहो ही बिड्या तर सरळ करू द्या की.
बेड्या
नऊ हे आपलं बेड्या बेड्या.
बांध बांध लवकर, ताबडतोब बांध.
काय करायचं? काय करू?
बांधायचंय, अजिबात बोलायचं नाही. हिला बांधून टाकायचं. तुम्ही का थांबलाय? कशात थांबलाय? कोण बांधताय?
बांधलं.
बांधलं आणि काय धक्का दे गेल्या का त्याला?
होय.
मग काय काय मला काय काय कोणाला बांधलंय?
काय करू? हा मग कुणाला कुणाला बांधायचं?
कुणाला बांधलायची? अरे इकडं तुला इकडं सांगितलं का मला?
मला नाव सांगितलं का?
काय तू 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 सोड.
नुसतं बांधा म्हणलं नाव.
बांध बांध बांध.
हा कुणाला
अरे अजून मला किती किती गाठी सोडतो यात? तिकडे बांध, ते बांध.
कुणाला बांधू?
कोण उभा आहे ती? बांध.
त्यांना त्यांच्या अन्नावरती आमची लेकरं बाळा पोसले तात्यासाहेब.
हो बर बर
मी मिरजेला जाऊन भीक मागून खातो स्टँडवर.
बर
ह्यातला सर्व्हिसवर मुततो मी.
बर.
मला गरज नाही, मला गरज नाही या सर्व्हिसची.
गरज नाही.
अरे माझ्या ऐक, सर्व्हिससाठी बोंबल हिंडत्यात आणि तू सर्व्हिस असून सोडतोयस.
काय हे भीक मागून खातो स्टँडवर.
हा?
हा हा मला गरज नाही.
अरे ऐक माझं, का असं कर, इथं राहा, चार ते कपडे नको काढूस.
काय ऐकायचं आहे?
कपडे काय विनाकारण बदलतोयस?
नाही नाही नाही, मला मला ह्या कामाची गरजच नाही. जिथे अन्याय नाही, अन्याय होतोय, न्याय नाही, तिथे हवाच का?
हा, तुला काय करायचं आहे बाकीचं?
काय करत जा, जातो की मग, जातो की मग, जातो की लवडू, जातो की लवडू,
जा चल चल जा चल चाल. अरे जा ना बाबा, ए जा म्हणतोय. अरे लवडू लवडू जा चल चल चालतो, चाल बाहेर हो, चालतो बाहेर चालतो हो, चाल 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 चला चाल बाहेर बाहेर चाल बाहेर चाल, चाल की बाहेर जा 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 म्हणतोय.
जातो की मग, जातो की. मग निघालोय निघालोय. नाही गेल्यावर काय करणार आहे? काय करणार?
काय करणार?
नाही गेल्यावर काय करणार?
मी कोण आहे? मी कोण आहे?
बिशे.
कोण कोण विषय कोण काढला? कोण विषय? चल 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 चाल लोक जा, दुसरा बसू भरतो मी. हा जा रे जा, अरे जा की रे, चाल जा की. ए काम छोटं सांगितलं, काम सोडून गेलं.
जाऊ दे गेला तर, जाऊ दे गेला तर मी आहे की.
जा जा गेला तर जा.
होय, मी असलं तुम्ही कशाला काळजी करताय?
बांध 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 लवकर.
होय होय.
काय करतो? अरे काय करायला लागलास? अरे हवालदार, अरे तू पण असंच माझ्या संग वागायला लागलास. अरे तू तरी थोडीशी जाणीव ठेव.
तो हरामखोर नोकरी सोडून गेला, गेला का नाही?
अरे मी या हाताने तुम्हाला
आणि मी एकटाच इथं आहे. मी जर नोकरी सोडून गेलो ना, तुमचा हरामखोर बरं वाईट करणार. ज्या वेळेला ह्याच्या आईला पटण लावीन तेव्हाच इथनं निघून जाईल.
बांधू नकोस रे, माझे दोन मुलं कोण लक्ष देणार?
बांध लवकर रे, बांध लवकर बांध. काय बांध बाबा जायचं का? काय भाकरी पाहिजे का बस. ए बांध की, बांध की, बांध.
भाऊजी तुमच्या पाया पडते, अरे का मला बांधू, माझी लहान लहान लेकरं आहेत, माझ्या मुलाच ते कोण नाही.
लहान लेकर नाही ना नका, मी सांगतो आता माझा बाप कोण हे बाप बघण्यासाठी मी तुला बांधली. ए अजून आकार आकार अजून कार रानात गाई सोडल्या का सोडलीस वय? हा आकार बांध, कुठं बांधायचे बांध, जाऊ दे.
मग ऐक, माझा बाप अजून जिवंत आहे म्हणे. सगळं राज्य करकन वाकवतोय मी, आणि माझा बाप जन्माला घातलायस काय? ए सेवक, ए
काय झालं?
ते कार्ट आहे ना, त्याला बोलावून घे.
हो सांगतो की.
हा घे बोलावून.
होय वसंत वेणू, होय वसंत वेणू, या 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 लवकर गडबडीने या. अहो मोठा घोटाळा झालाय.
काय झालं रे?
तुमच्या आईला कुशिंग बांधून मारायला लागलाय. हो कुशिंग मारा, तुमच्या आईला बांधून बांधून मारा.
अरे पण
हे बघा, हे काय बघा जा.
आई बाजूला बाजूला सार, ए सार बाजूला, लांबून भेटायचं, लांब ना बोल.
तात्यासाहेब, तात्यासाहेब बाबासाहेब गेल्यानंतर वाटलं होतं मायेनं जवळ घ्याल, बापाच्या मायेची उणीव भरून काढाल.
आहे ना समज. हा
का
तात्यासाहेब नका माझ्या आईला, माझ्या आईला मारू नका हो तात्यासाहेब.
का तुम्ही आमच्यावरती हा अन्याय चालवलाय? तुम्हाला काय हवाय ते तरी आम्हाला कळू द्या.
हा मला काय हवंय ते तरी कळलं ना? ऐक मी काय म्हणतोय, तिजोरीच्या चाव्या आणि राज्याचा दस्तऐवज माझ्या हवाली करा. आता दुसरी भानगड सांगू.
तात्यासाहेब, या राष्ट्राचा दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे काही महासाहेबांच्याकडे राहिल्या तर बिघडलं कुठं?
वसंत नाही नाही.
थोरली वहिनी म्हणजे आई समान असते आणि या संपूर्ण राज्याचा कारभार त्या माऊलीच्या हातात राहिला म्हणून बिघडलं कुठं?
वसंत, मी तुला एकच सांगते आहे, तिजोरीच्या चाव्या आणि दस्तऐवज त्या नालायकाच्या हातामध्ये द्यायच्या नाहीत. माझी काळजी करू नकोस, माझी पर्वा करू नकोस, पण दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्या द्यायच्या नाहीत. माझी शपथ आहे तुला.
आई
नाही, माझी काळजी करू नकोस, माझी पर्वा करू नकोस.
आई आई आई, एक तर आम्ही बापाच्या मायेला पोरकत,
अरे
काय बोलतोयस? काय बोलतोयस तू?
आम्हाला आमची आई गमवायची नाहीये.
काय बोलतोयस?
आई, या आधुनिक जगात माणसाला सगळी नाती पैशाच्या जोरावर विकत घेतात, पण आईची माया कोणालाही विकत मिळालेले नाही ग. ज्याला आई नाही त्याला विचार आईची किंमत काय असते.
ए ए तुला सांगितलं नाही, इकडे हो, इकडे हो, हो, काय सार बाजूला, बा सार सार बाजूला.
भाऊजी, मी तुमच्या पाया पडते,
चाल बाजूला.
मी तुमच्या पाया पडते.
ए माझा बाप आहेस ना तू?
तात्या साहेब, तात्या साहेब माझी तुम्हाला विनंती आहे.
ए चाल बाजूला. माझा बाप आहेस ना तू? बाप आहेस ना? कोण बाप आहे? बाप आहे काय?
तात्या साहेब, तुम्हाला जे काय हाल करायचे असतील ते माझ्या करा, पण माझ्या ताईला आणि माझ्या आईला सोडून द्यावं.
का तुला सोपं वाटलं?
मग तात्या
किती देवा तू करतो मनाचा
सोपं वाटलं काय तुला?
सांग कोणाचा केला भला. और किती देवा तू करतो मनाचा सांग कोणाचा केला भला. और देव तुझ्या भक्तीचे लाल
हो साहेब, काय करायचं दादा, काय करायचं आता?
ताई, आई,
आणि देव तुझ्या भक्तीचे लाल तुझ्या गुण मेले गले.
तात्या साहेब, मग कान उघड्या ठेवून ऐका. या राष्ट्राचा दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्याच काय, कपाळाला लावायला मुठभर माती सुद्धा तुझ्यासारख्या बोकडाच्या हाती देणार नाही. या ठिकाणी मला मरण आलं तरी भेटणार, कारण या गोर गरीब माझ्या जनतेची सेवा करत असताना त्यांच्या रक्षणासाठी माझा प्राण गेला तर मी धन्य समजेल. या बसलेल्या पायावरची धूळ गेली समजेन, पण तुझ्यासारख्या बोकडाच्या हातात सत्ता कधीच जाऊ देणार नाही.
कधी जाऊ देत नाही, सत्तामध्ये जाऊ देत नाही. काय जात नाही, जात नाही.
तात्यासाहेब, मी तुमच्या पाया पडतोय.
काय म्हणते?
तात्यासाहेब, हो तात्यासाहेब, आमच्यावर दया करा हो.
काय बाजूला काय दया करू?
अहो, आमचे वडील वारले.
मग मी मी सांगतोय, मग तिनं मला जी गोष्ट द्यावी ती द्यावी.
तुम्ही बघा. तात्यासाहेब, थोडा विचार करा हो तात्यासाहेब.
काय विचार करायचा?
अहो, माझे वडील तुमचा भाऊ, मग आम्ही तुमचं कोण आहे? जरा विचार करा.
तुम्ही माझा वैरी आहे, वैरी तुम्ही वैरी आहे रे, वैरी आहेस, वैरी आहेस, वैरी आहेस माझी तो.
तात्या
माझ्या बाळानो, माझ्या बाळानो.
आई, त्या परमेश्वराने आपल्याच नशिबात हे का भोग भोगायचे लिहिलेत ग? असा कोणता अपराध केला होता? कधी कोणावरती अन्याय केला नाही. भुकेल्याची भूक जाणली, तहानेल्याची तहान जाणली. केलेल्या कर्तृत्वाची जर असंच परतफेड मिळत असेल तर परमेश्वरा खरंच तुझ्यावर सुद्धा माझा विश्वास नाहीये. या जगात तू आहेस का नाही हेच कळत नाही.
ए बंद कर. ए सेवक, हे इकडे
काय
ताबडतोब तस्कराच्या हवाली कर दोघांना.
घेण्या आणि सांगा,
शबास, त्यांच्या हात तावे द्यायची.
तुम्ही सांगा त्या तस्करासने.
हा ती सांगतो मी, पैसे काय असतील ते मी देतो.
हा हा ए घेण्या आणि सांगा, या या कुलसिंग महाराज बोलतात, या.
ताबडतोब त्यांना हवाली करा तस्कराच्या. करा
काय फाकड्यानं कुलसिंग महाराज बोलतात.
क्रोशिन महाराजांनी आम्हाला बोलवलं आहे आणि सांगण्यासाठी तो आला आहे.
होय होय होय.
मग सरळ बोलताय त्याला घेण्या चांग्या म्हणजे काय? तुझ्या गुरावचं गडी आहे काय?
अहो तुमचे नाव काय ते आम्हाला माहित आहे. काय म्हणे मग?
असं ना, ठीक आहे, चला ताबडतोब
हो हो महाराज.
गेल्या सांगा,
बोला.
एक महत्वाची कामगिरी करायची आहे.
महत्वाची तात्या साहेब, आजपर्यंत हजारो कामगिऱ्या आम्हाला सांगितल्या, त्या महत्वाच्या नव्हत्या काय?
कामगिरी हम्म सगळ्याच महत्वाच्या, पण ह्या अति महत्वाच्या आहेत.
असं अशी कोणती कामगिरी आहे?
हा अशी एक महत्वाची म्हणजे अति महत्वाची म्हणजे आमचं मेलेलं तो कुत्रं, त्याची दोन पोरं आहे, ती पोरगान पोरगी आहे, तेवढी जाऊन जंगलात कत्तल करून पुरून टाकायचे.
बर, हा,
कोल्या मांस खाल्ला पाहिजे, कोल्यानं मांस खाल्लं पाहिजे.
पण तात्या साहेब, आजपर्यंत जी कामगिरी केली त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही जी काय बिदागी दिली, बक्षीस दिली, ती पाच दहा लाख रुपये दिली. पण ही कामगिरी करण्यासाठी आम्हाला रक्कम जास्त पाहिजे.
तात्या साहेबाजवळ पैशाची कमी नाही. बोला किंमत बोला, ते काम मी करणार.
हे कामगिरी करण्यासाठी आम्हाला पंचवीस लाख रुपये पाहिजेत.
दिलं माझ्या पदरचे कुठे द्यायचे आहेस? जनतेच्या फंडात उचलायचे ना तुम्हाला जायचे.
असताना कुठं आहे ती कार्टी?
हो ते ते कार्टी दोन त्यांना ताबडतोब जंगलात नेऊन खलास करायचं. तस्कर आहे तुम्ही, चला कामाला.
माझ्यासारख्या काय तुम्हाला पाहिजे माझ्या मुलाला.
आई विने माया विश्वात नाही, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा. आई विने माया विश्वात नाही, आई विने माया विश्वात नाही, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला नेत्राचा. आई म्हणून कंठ हसू केला,
पंचवीस लाख रुपये घेतले तुझ्या ऐकण्यासाठी नाही.
सुखी ठेव आई तुझ्या बालकाला, देव आई तुझ्या बालकाला, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा.
मिळालं माझं प्रेम, मिळालं माझं सुख. अरे किती नीच, किती पापी आहे. अरे तुला
काय माझा बाप म्हणलीस ना? माझा बाप म्हणलीस ना? माझा बाप
अरे आवय बाप,
काय
काय मिळालं तुला?
अजून माझं
मिळालं माझं सुख, मिळालं माझं प्रेम, मिळालं माझं प्रेम.
मला मिळेल सर्व काय मिळेल माझं, माझं मिळेल, मिळायचं
अरे किती नीच, किती पापी आहे.
ए जास्त ओरडू नकोस, आता माझ्या ताब्यात आहेस. माझा बाप होता ना आता, त्याला बापाला हे बापाला बी टाकला खालास करून. आता कोण काय माझी वाकडी करतो ते बघतो. ए सेवा इकडे,
काय करू?
हिला अंधार कोठडीत, अंधार कोठडीत अजिबात उजेड पोचता कामा नये.
बर ठीक आहे. नाही नाही, अन्न देत नाही, पाणी देत नाही.
आ अजिबात अन्न पाणी द्यायचं नाही.
हा, जे जेलमध्ये टाकतो.
हा, आणि काय करायचं?
या. हा
अन्न पाणी अजिबात द्यायचं नाही. जोपर्यंत माझ्या प्रेमाला कबूल होत नाही तोपर्यंत अंधार कैदेत ठेवायचं.
ठीक आहे, ठीक आहे,
बघतो कशी कबूल होत नाही ते, कशी कबूल होत नाही.
ठीक आहे.